उपळी हा जे गाव आहे तर बीड परळी हायवे पासून अगदी 2.5 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि ह्या गावाचा जो रस्ता आहे गेल्या 5 ते 6 वर्षापासून अत्यंत बिकट अवस्थेमध्ये आहे आणि गावकऱ्यांनी अनेक वेळा जे आहे तर लोकप्रतिनिधी प्रकाश सोळंके यांच्याकडे गावाच्या रस्त्याविषयी समस्या मांडल्या. मात्र प्रकाश सोळंकेचा प्रचार आज जे आहे तर फक्त उद्घाटनाचं नारळ फोडायचं रस्त्याच्या आणि जे आहे तर पुन्हा जे आहे तर 5 वर्ष गावातून गायब व्हायचं. निवडणुका आल्या की गावांना भेट द्यायच्या, गावातील लोकांचे जे आहे तर मतदानाकडे जे आहे तर आकर्षित करायचं आणि त्यांना भूलथापा देऊन जे आहे तर मतदान वळवायचं. एवढंच काम जे आहे तर माजलगावचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांनी केलेलं आहे. गुत्तेदार पोचणारे आमदार माजलगावला लाभल्यामुळे आज जे आहे तर गावातील प्रत्येक गावाच्या मुख्य रस्त्याचे जे आहे तर आज बिकट अवस्था झालेली आहे, दयनीय अवस्था झालेली आहे. एखाद्या महिलेला जर बाळंतपणासाठी जर रुग्णालयात घेऊन जायचं जर झालं तर या रस्त्याहून जे आहे तर जाताना जे आहे तर रस्त्यातच त्यांचं जे आहे तर बाळंतपण होईल. आणि विशेष म्हणजे माजलगाव वडवणी तालुक्यातील उपळी हा जे गाव आहे तर माजलगावच्या आमदारांना ह्या गावाचा विसर पडलेला आहे. आणि आज आपण पाहणार आहोत की रस्त्याची कशी अवस्था आहे, पुलाची कशी अवस्था आहे. दळणावळणासाठी मुख्य महामार्ग असणारा रस्ता जे गावासाठी जे अत्यंत महत्वाचा असतो त्याची आज जे आहे तर कशी परिस्थिती आहे. आणि गावकरी जे आहेत अनेक वेळा लोकप्रतिनिधी यांना जे आहे तर मोठ्या अपेक्षेने त्यांच्याकडे जे आहे तर गावातील समस्या घेऊन जातात, मात्र लोकप्रतिनिधी याकडे जे आहे तर सपशेल दुर्लक्ष करत आहे. हे पहा उपळी येथील पूल, हा जे पूल आहे याची अवस्था पहा, याला कटडे नाही आहेत. याची जी आहे तर खोली आपण पाहू, 20 ते 25 फूट खोली आहे, खाली दगड आहेत आणि पूर्ण जे आहे तर खडकाळ भाग आहे आणि एकही कटडा आणि संरक्षण भिंत या पुलाला नसल्यामुळे जे आहे तर अनेक वेळा गाडी खाली जाऊन दुर्दैवी मृत्यू होण्याची होऊ शकते, ह्याची शक्यता नाकारता येत नाही. या बाजूला पाहूत आपण की कशी अवस्था आहे त्या पुलाची. लोकप्रतिनिधी मात्र स्वतः EC मध्ये फिरणारे आज जे आहे तर यांना गावाच्या मुख्य रस्त्याचा जे आहे विसर पडलेला दिसतोय. आणि हा रस्ता आपण पाहतोय उपळी हा गावाचा हा रस्ता जो आहे त्याची अवस्था कशी आहे, ह्या पुलाची अवस्था आपण पाहतोय की कशी आहे. हे पहा, हा गावाचा आणि राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा अत्यंत महत्वाचा पूल आहे आणि वरी जे आहे तो उपळीचं जलधरण आहे. हे जलधरण जे आहे त्या जलधरणाचं पाणी जेव्हा जे या पुलाखालून जातो तर कधी पुलावरून जातो, तर कटडे जे आहे तर जलधरणाचं पाणी जे आहे तर सांडवून खाली सांडल्याच्या नंतर जे आहे तर या पुलावरून गेल्याच्या नंतर याचे जे कटडे जे आहे ते वाहून गेले, तर अनेक वेळा हा पूल पण वाहून गेला. मात्र हा पुलाची उंची वाढविली नाही, तसेच कटडेही संरक्षण भिंती इथे जे आहे ते चांगले निर्माण केले नाही.
लोखंडी संरक्षण भिंती उभा केल्या आणि पाण्याच्या प्रवाहाने जे आहे ते तुटून गेलेले आहेत. याकडे जे आहे अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधी यांचे सपशेल दुर्लक्ष होत आहे. तर गावातील नागरिक आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमका आज जे आहे तर काय प्रकार आहे या गावचा. काय नाव आपलं?
दत्त दगडू नागरगोजे.
अच्छा, हा ज्या गावाचा रस्ता आहे, या रस्त्याविषयी किती वर्षापासून हा रस्ता असाच आहे?
5-7 वर्षापासून, 7 वर्षापासून आहे.
7 वर्षापासून. याविषयी लोकप्रतिनिधी यांनी जे आहे तर यापूर्वी जे आहे तर उद्घाटनाचा नारळ फोडला, रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळाली, रस्त्याचं काम झालं का?
हा, फोडला. नाही झालं, नाही झालं.
काय सांगता याविषयी तुम्ही?
दुर्लक्ष सगळं पूर्ण.
कुणाचं दुर्लक्ष आहे नेमकं?
नेत्याचंच म्हणायचं दुर्लक्ष. कोणाचं?
कोणत्या नेत्याचं?
कोणतं आमचा आम्हाला आमदार कोण आहे त्यांचं नेत्याचं दुर्लक्ष म्हणायचं.
म्हणजे आमदार प्रकाश सोळंके यांचं दुर्लक्ष आहे.
म्हणजे काय नारळ फोड नाही नाही नारळ फोडून त्यांनी दुर्लक्ष म्हणजे आजपर्यंत रोड होत नाही, म्हणजे त्याचं कारण काय?
तुम्ही बोलायला घाबरता का? आमदारांनी तुम्हाला बनवलं का तुम्ही आमदाराला बनवलं?
आमदारला आम्हीच बनवलं, दुसरं कोण बनवलं?
तर आमदारांनी विकास काम करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
करायला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला, त्यांचं काम कसं आहे?
दुर्लक्ष कामाचं पूर्ण.
म्हणजे प्रत्येक गावाच्या विकास कामाकडे आमदार प्रकाश सोळंके यांचं दुर्लक्ष होत आहे, हे नागरिक गावातील हे सांगत आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ नेमकं काय सांगते या रस्त्याच्या कामाविषयी सांगा, काय म्हणणं आहे?
काय रस्ता नुसतं उद्घाटन करून ठेवलं दादानी, काम नाहीत काय नाही. हे ह्याला 7 वर्ष झाले ते कोणाला काय म्हैस पडली याच्यात खाली एकदा.
म्हैस पडली, म्हैस पडल्याच्या नंतर मेली का जिवंत झाली का अपंग होऊन बसली?
मेली, मेली जागेवर ना, आपण कसे जाईल? 30-35 फूट खोल आहे.
30 ते 35 फूट खोल आहे.
खोल
ते खडकाळ भाग आहे. इथून जर खाली पडल्याच्या नंतर किंवा वाहन इथे जे आहे ते वाहन वळण्यासाठी जे वळण आहे ते वळण पण जे आहे तर जेवढं पाहिजे त्याला रुंदी पाहिजे जेवढी तेवढी रुंदी आहे का?
नाही ना.
वेगामध्ये वाहन आलं तर काय होईल याचं नेमकं?
2-3 माणसं पडलेत खाली ह्याच्या संध्याकाळचे.
वाहन जर वेगाने आलं तर वाहन पुलाच्या खाली जाऊन जे आहे तर पडेल, अपघात होईल याची शक्यता नाकारता येत नाही. तर काय सांगता
गाडी पडली ना, गाडी पडली ना. हा.
म्हणजे अनेक अपघात होऊनही जे आहे तर प्रशासनाचा व लोकप्रतिनिधीचा याकडे जे आहे तर सपशेल दुर्लक्ष होत आहे. हे पहा किती अरुंद पूलही अरुंद आहे. एखादं जर वाहन जर तिकडे दुसरं वाहन रस्त्यात
पत्रकार या गेला. बोला साहेब.
पुलाची जी आहे तर रुंदी वाढवायला पाहिजे आणि हा अरुंद पूल असल्यामुळे जे आहे तर अनेक वेळा जे आहे तर अपघात होऊन जे आहे तर जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता जरी लोकशाही मार्गाने निवडणुका जर झाल्या असल्या तरी लोकसभेच्या, मात्र आमदार आणि खासदार यांचा जे आहे तर याकडे सपशेल दुर्लक्ष होताना दिसत आहे.
आचारसंहिताही जर आज चालू असली तरी जिल्हा अधिकारी यांनी याकडे लक्ष देऊन जे आहे ते होणारी जीवितहानी टाळायला पाहिजे आणि हा रस्त्याचं जे आहे ते रुंदीकरण व्हायला पाहिजे, पुलाचं रुंदीकरण व्हायला पाहिजे. काय सांगताल याविषयी?
काम व्हावं पाहिजे लवकर हे.
पावसाळ्यामध्ये जे आहे तर गावचा संपर्कही तुटण्याची शक्यता नाकारता येत नाही.
कुठं
किती वेळ आपल्या गावचा संपर्क तुटला?
लय वेळेस तुटला,
तरी पण आजपर्यंत किती वेळेस? काय सांग?
10-15 वेळेस.
10-15 वेळेस. तरी पण पुलाची रुंदी आणि उंची वाढविली गेली नाही का वाढविली गेली?
वाढ नाही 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 गेलेला.
पाणी आल्याच्या नंतर किती वेळेस पूल वाहून गेला?
3 वेळेस गेला पूर्ण.
हे पाहूत आपण की इथं आता ट्रॅक्टर उभा आहे तर मागे जे आहे तर किती गाड्यांची रांग लागलेली आहे आणि अरुंद पूल असल्यामुळे जे आहे तर वाहतुकीशी येथे जे आहे तर अडथळे निर्माण होतात. ते पाहू शकता आपण, ते पाहू शकता आपण, ते पाहू शकता आपण कशा प्रकारे जे आहे अरुंद पूल असल्यामुळे आणि ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे ट्रॅक्टर पुलावरच बिघाड झाला आणि दुसरे वाहन जाण्याचे आहे तर अडथळा निर्माण होत आहे. तर लोकप्रतिनिधी मात्र प्रकाश सोळंके कुंभकर्णाच्या झोपेमध्ये आहे. गुत्तेदार पोचणारे आमदार सोळंकेने जे आहे ते उपळीच्या विकास कामाकडे लक्ष द्यावे अशी जी आहे तर गावकऱ्याकडून मागणी होत आहे. लोकशाही तंत्र, माजलगाव.